आता दुसरी कविता ऐकू. प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत अशी स्वतःची स्वतःला नव्याने झालेली ओळख. तुमच्यासाठी सादर करते कविता नवी ओळख. खोल खोल कुठेतरी मनाच्या गाभाऱ्यात, खोल खोल कुठेतरी मनाच्या गाभाऱ्यात सतत तेवत असते एक मीपणाची वात, सतत तेवत असते एक मीपणाची वात. नाही हिला भीती जगाची, नाही हिला भीती जगाची, ना तिला पर्वा कशाची. ठिणगी असे ही खऱ्या खुऱ्या स्वाभिमानाची, ठिणगी असे ही खऱ्या खुऱ्या स्वाभिमानाची. ओढ नाही तिला त्या वृथा अभिमानाची. अनेक क्षण आले नि गेले, अनेक क्षण आले नि गेले, नियतीचे कित्येक घाव झेलले. ठाम उभी राहिले होते मी, ठाम उभी राहिले होते मी. कित्येक वादळांना थोपावलं होतं मी. एका क्षणी छान आनंदाची झुळूक आली, एका क्षणी छान आनंदाची झुळूक आली. स्वतःवरचा विश्वास जागवून गेली, स्वतःवरचा विश्वास जागवून गेली. आता ठरवलंय मस्त जगायचं, आता ठरवलंय मस्त जगायचं, आपल्या विश्वाला आपणच सजवायचं. हरवलेली माझ्यातली मी परत आली, हरवलेली माझ्यातली मी परत आलीये. माझीच मला, माझीच मला नव्याने ओळख झालीये, नव्याने ओळख झालीये, ओळख झालीये. ही वैयक्तिक ओळख तर पटली आणि कित्येकांच्या मनात ती आहे ठसली. आता आपण मोगरा याविषयी जाणून घेऊ, काव्यसंग्रहाविषयी. कवयित्री मानसी चिटणीस यांच्या लेखणीतून पाठराखण मागील पृष्ठ. मोगऱ्याचा दरवळ, मोगरा फुलतो तेव्हा साऱ्या आसमंतात ओसंडतो. बऱ्याचदा त्या मोगऱ्यालाही हे माहीत नसतं की आपलंही एक सुवासाचं जग आहे. याच त्याच्या अजाण जाणीवे तो लपतो पानांच्या आड, शुभ्रपणाच्या कोंदणात. मनाचंही असंच असतं ना?
थोड्याफार फरकानं आपण कोण आहोत, आपल्याला काय हवंय हेच नेमकं माहीत नसतं बऱ्याचदा. आणि मग आपण धावत सुटतो, कुठे थांबायचं हेही कळत नाही. वेळ गेल्यानंतर कळतं की जो सुटून गेला तो क्षण किती सुखकर होता. असलेल्या क्षणात आपण सुखी असल्याचं समजतच नाही. मग उमजतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. अर्थात आत्ताचे उद्या नाही, तेव्हा आहे तो प्रत्येक क्षण जगून घ्यावा. आणि कधीतरी अचानक तो क्षण येतो, जे आपण सध्या आहोत ते आपण नव्हतोच कधी. हाच तो क्षण, हीच ती वेळ, मनात मोगरा फुलण्याची सुरुवात. हे जाणवले हा मोगरा वाचताना. वाटले या सगळ्या कवयित्री आपले शब्द मोगरे गुंफून ही लढी तयार केली असावी त्यांनी. या साऱ्या कवयित्रींना स्वतःची ओळख पटलेली आहे. त्याचाच दरवळ म्हणजे हा काव्यसंग्रह मोगरा. वा, आजची ही काव्य मोगरा भूल तुम्हाला कशी वाटली हे मला अवश्य कळवा तुमच्या लाईक्स, कमेंट्समधून. शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.